नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आणि लेटेस्ट असणार आहेत. हे सर्व प्रश्न आपण बघा 14 सप्टेंबर ते 16 सप्टेंबर या दरम्यानचे पाहणार आहोत आणि याचा पाठ असणार आहे आपला 155वा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न हे मिळून जातील. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, कोणी अर्धवट व्हिडिओ सोडायचा नाही, शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. पहिलाच प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवा. कोणत्या केंद्रशासित प्रदेशाच्या राजधानीचे नाव बदलून बघा श्री विजयपुरम करण्यात आलेले आहे? आता केंद्रशासित प्रदेश आहे आणि त्या केंद्रशासित प्रदेशाच्या राजधानीचे नाव आता बदलण्यात आलेलं आहे. तर असा कोणता केंद्रशासित प्रदेश आहे? तर त्याचं योग्य उत्तर पर्याय क, अंदमान व निकोबार. हे जे काही भारतातील केंद्रशासित प्रदेश आहे अंदमान व निकोबार, या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे बघा पोर्ट ब्लेअर. पोर्ट ब्लेअर. तर या राजधानीचे नाव आता बदलून काय करण्यात आलेले आहे? तर श्री विजयपुरम. पोर्ट ब्लेअर ही अगोदर राजधानी होती बघा अंदमान निकोबारची आणि त्या राजधानीचे नाव आता श्री विजयपुरम असे करण्यात आलेले आहे. मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. अंदमान व निकोबार या बेटसमूहाची राजधानी आहे पोर्ट ब्लेअर, तिचे नाव श्री विजयपुरम असे करण्यात आलेले आहे. कधी कधी विचारलं जाईल पोर्ट ब्लेअर या राजधानी शहराचे नाव काय करण्यात आले, तर श्री विजयपुरम असे करण्यात आले. कधी कधी उत्तर दिले जाईल आणि राजधानी विचारली जाईल. तर श्री विजयपुरम हे कोणत्या राजधानीचे नाव आता करण्यात आलेले आहे, तर पोर्ट ब्लेअर असं योग्य उत्तर असणार आहे. आता इथे पर्यायामध्ये काही केंद्रशासित प्रदेश आहेत, त्यांची राजधानी आपण बघता बघता बघून घेऊया. तर पर्याय अ आहे लक्षद्वीप. तर लक्षद्वीपची राजधानी आहे कवरती. कवरती ही लक्षद्वीपची राजधानी आहे. पुद्दुचेरीची राजधानी आहे पुद्दुचेरी. दीव दमन व दादरा नगर हवेली याची राजधानी कोणती? त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. प्रश्न दुसरा आहे, हा देखील प्रश्न तेवढाच IMP आहे. प्रश्न हा देखील मुंबईसाठी अति उपयुक्त असणार आहे. दुसरा प्रश्न काय म्हणतो, तर देशातील पहिली वंदे मेट्रो सेवा, देशातील पहिली वंदे मेट्रो सेवा ही कोणत्या दोन शहरादरम्यान धावली? तर नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वंदे मेट्रोला हिरवा झेंडा दाखवला आहे आणि ती वंदे मेट्रो भारतात कोठून कोठे धावली? तर पर्याय अ गुजरात राज्यातील अहमदाबाद ते भुज.
अहमदाबाद ते भुज असा एकूण 134 किलोमीटर एवढे लांब ही बघा भारतातील पहिली वंदे मेट्रो ही धावली आहे. कोणी हिरवा झेंडा दाखवला तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. तर अहमदाबाद ते भुज या दरम्यान बघा देशातील पहिली वंदे मेट्रो ही धावली आहे, पहिली वंदे मेट्रो. आता देशातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस कोठून कोठे धावली तर ती धावली नवी दिल्ली ते वाराणसी. वंदे भारत ट्रेनचे जुने नाव काय होतं? ट्रेन 18. ट्रेन 18 हे वंदे भारत एक्सप्रेसचे जुने नाव होते, त्याचे नाव नंतर वंदे भारत असे करण्यात आले. पहिली वंदे भारत ट्रेन कोठून कोठे धावली होती तर नवी दिल्ली ते वाराणसी. जर महाराष्ट्राचा विचार केला तर मुंबई ते गांधीनगर ही पहिली वंदे भारत महाराष्ट्रामध्ये धावली होती. भारतामध्ये नवी दिल्ली ते वाराणसी. आता वाराणसी ते दिब्रुगड आहे बघा, वाराणसी ते दिब्रुगड. तर ही जी काही आहे तर ती भारतातील सर्वात लांब रिव्हर क्रूज आहे. भारतातील, सॉरी भारतातील नाही, जगातील सर्वात लांब रिव्हर क्रूज कुठली तर MV Ganga Vilas, जी वाराणसी ते दिब्रुगड येथे धावली. वाराणसी ते दिब्रुगड. एवढे आपले इथे प्रश्न कव्हर झाले आहेत. आणि इथे एक महत्त्वाचा टॉपिक राहिला बघा, अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आणि याला स्टार मार्क करून ठेवायचं आहे. वहीमध्ये नोट डाऊन करा. जो प्रश्न मी आता महत्त्वाचा सांगतोय ते तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करायचं, कारण आत्ताच 1-2 तासापूर्वी ती लेटेस्ट अपडेट आली, त्यासाठी हा प्रश्न घेतला नाही. जर त्या अगोदर आली असती तर घेतला असता. तर तो प्रश्न काय बघा, तर नुकतंच देशात पहिली वेळ वंदे मेट्रो सुरू झाली आहे, बरोबर. तर त्या वंदे मेट्रोचे नामकरण काय करण्यात आलेले आहे, तर वंदे भारत मेट्रोचे नामकरण काय करण्यात आलेले आहे, तर त्याचं नामकरण करण्यात आलेले बघा Namo Bharat rapid rail, Namo Bharat rapid rail असे वंदे भारत मेट्रोचे नामकरण करण्यात आलेले आहे. आता नमो भारत वंदे भारत मेट्रो जी काही आहे तर तिला आता कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे, तर Namo Bharat rapid rail, Namo Bharat rapid rail या नावाने ओळखले जाणार आहे. तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात कोठे आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे, तर पर्याय ड नाशिक या ठिकाणी महाराष्ट्र राज्यात आदिवासी विद्यापीठ हे स्थापन करण्यात येणार आहे. वारकऱ्यांसाठी महामंडळ कोठे स्थापन करण्यात येणार, तर बघा पंढरपूर या ठिकाणी वारकऱ्यांसाठी. हा, पुढचा चौथा प्रश्न आहे, FIH international hockey फेडरेशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर पर्याय अ मोहम्मद तय्यब इक्रम. मोहम्मद तय्यब इक्रम यांची FIH international hockey फेडरेशनच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. रॉजर बिनी BCCIचे अध्यक्ष आहेत. जय शहा यांची ICCच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. जय शहा यांची ICCच्या अध्यक्षपदी. आता PT Usha कोण आहे? तर PT Usha या आहेत बघा भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्ष आहेत PT Usha. पाचवा प्रश्न आहे, पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा 2 कोणत्या कालावधीत राबविण्यात येणार आहे? पर्याय ब 2024 ते 2029 या कालावधीत पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा 2 हा राबविला जाणार आहे. सहावा प्रश्न आहे, भारतीय आंतरराष्ट्रीय समुद्री विवाद समाधान केंद्र कोठे स्थापन करण्यात येणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क मुंबई या ठिकाणी बघा. भारतीय आंतरराष्ट्रीय समुद्री विवाद समाधान केंद्र हे मुंबई या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे. सातवा प्रश्न आहे, हा देखील बघा स्टार मार्क करून ठेवा. सशस्त्र सीमा बल म्हणजेच SSB, सशस्त्र सीमा बल म्हणजेच SSBच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय ड अमृत मोहन प्रसाद. अमृत मोहन प्रसाद यांची सशस्त्र सीमा बल म्हणजेच SSBच्या प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. अगोदर हे जे काही SSB आहे तर हे कोण सांभाळत होते? तर दलजीत सिंह चौधरी यांच्यावर याचा कारभार सोपवण्यात आला होता. दलजीत सिंह चौधरी यांच्यानंतर आता अमृत मोहन प्रसाद हे बघा SSBचे म्हणजेच सशस्त्र सीमा बलाचे प्रमुख असणार आहेत. आता SSBचे प्रमुख अमृत मोहन प्रसाद, तर सदानंद दाते कशाचे प्रमुख आहेत? तर NIAचे प्रमुख आहेत सदानंद दाते. बी श्रीनिवासन कशाचे प्रमुख आहेत? तर NSG म्हणजेच नॅशनल सिक्युरिटी गार्डचे प्रमुख आहेत बी श्रीनिवासन. दलजीत सिंह चौधरी, दलजीत सिंह चौधरी हे कशाचे प्रमुख आहेत? तर BSF border security force याचे प्रमुख आहेत दलजीत सिंह चौधरी. पुढचा आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील 434 औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संविधान मंदिराचे लोकार्पण कोणाच्या हस्ते करण्यात आले? याचं उत्तर सांगण्या अगोदर प्रश्नामध्ये एक दोन प्रश्न आपले तयार होत आहेत. आता महाराष्ट्रातील किती औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संविधान मंदिराचे लोकार्पण करण्यात आले असा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो. तर 434.
महाराष्ट्रातील 434 औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संविधान मंदिराचे लोकार्पण करण्यात आले. आता ते कोणाच्या हस्ते करण्यात आले असा प्रश्न विचारला तर पर्याय क जगदीप धनखड. भारताचे 14वे उपराष्ट्रपती आहेत बघा, भारताचे 14वे उपराष्ट्रपती जगदीप धनखड हे आहेत आणि यांच्या हस्ते महाराष्ट्रातील 434 औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संविधान मंदिराचे लोकार्पण करण्यात आलेले आहे. 14वे आहेत बघा जगदीप धनखड. 15व्या राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू. नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत बघा आणि नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत. CP Radhakrishnan आहेत, कोण आहेत तर महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत CP Radhakrishnan. त्यानंतर जगदीप धनखड हे उपराष्ट्रपती आहेत. तर उपराष्ट्रपती हे कशाचे सभापती असतात असा प्रश्न बघा विचारला जातो. तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष. प्रश्न कधी कधी विचारला जातो, त्यासाठी आपण सांगतोय. तर राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. आता सध्या राज्यसभा अध्यक्ष कोण आहेत? जगदीप धनखड. लोकसभा अध्यक्ष कोण आहेत तर ओम बिर्ला. ओम बिर्ला हे लोकसभा अध्यक्ष आहेत. पुढचा नववा प्रश्न आहे, राजभाषा संसदीय समितीच्या अध्यक्षपदी कोणाची एकमताने फेरनिवड झाली आहे? तर पर्याय ड भारताचे गृहमंत्री अमित शहा. कोण आहेत तर हे भारताचे गृहमंत्री आहेत आणि यांचीच राजभाषा संसदीय समितीच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा एकमताने निवड झाली आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, कोणत्या देशात सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 60 वरून 65 वर्षे करण्यात आलेले आहे? तर पर्याय अ चीन. चीन या देशामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 60 वरून किती करण्यात आलेले आहे? तर 65 एवढे करण्यात आलेले आहे. कधी कधी देश न विचारता वय विचारतील, तर चीन या देशामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 60 वरून किती करण्यात आले? तर 65 वर्षे एवढे करण्यात आले. 11वा प्रश्न आहे, सिंगापूर साहित्य पुरस्कार 2024 कोणास प्रदान करण्यात आला? तर तो पर्याय क प्रशांती राम यांना सिंगापूर साहित्य पुरस्कार 2024 हा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा 12वा प्रश्न आहे, WHOने कोणत्या रोगावरील पहिल्या लसीच्या वापरास मंजुरी दिली आहे? आता WHOने दिली आहे, तर WHOचा फुल फॉर्म काय? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजेच जागतिक आरोग्य संघटना. आणि जागतिक आरोग्य संघटनेने पर्याय ब एमपॉक्स या रोगावरील पहिल्या लसीच्या वापरास मंजुरी दिलेली आहे. आता WHOवर प्रश्न आहे, तर WHOचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत किंवा महासंचालक कोण आहेत? तर टेड्रॉस गॅब्रायसस हे WHOचे महासंचालक आहेत. स्थापना कोणत्या ठिकाणी झालेली आहे? तर कोणत्या वर्षी झालेली आहे? तर 1948. 7 एप्रिल 1948 साली WHOची स्थापना झाली आहे, ज्याचे मुख्यालय आहे जिनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. प्रश्न हा भरपूर विचारला आहे बघा. WHOचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर जिनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे WHOचे मुख्यालय. स्थापना 1948. त्यानंतर जागतिक आरोग्य दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 7 एप्रिलला जागतिक आरोग्य दिवस हा साजरा केला जातो. 13वा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सध्या वंदे भारत एक्सप्रेसची संख्या किती आहे? तर पर्याय क 8. महाराष्ट्रात सध्या वंदे भारत एक्सप्रेसची संख्या किती आहे? तर 8 एवढी आहे. 14वा प्रश्न आहे, राष्ट्रीय हिंदी दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो किंवा आला? तर पर्याय अ 14 सप्टेंबरला राष्ट्रीय हिंदी दिन हा साजरा करण्यात आला. 15वा प्रश्न आहे, ग्लोबल बायो इंडिया 2024चे आयोजन कोठे करण्यात आले? तर पर्याय ब नवी दिल्ली या ठिकाणी ग्लोबल बायो इंडिया 2024चे आयोजन हे करण्यात आले आहे. 16वा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय विमान वाहतूक विश्लेषण संस्था OAGने जारी केलेल्या जगातील सर्वोच्च 25 विमानतळाच्या यादीत इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी दिल्ली हे कितव्या क्रमांकावर आहे? प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय ड 24व्या. तर नुकतंच आंतरराष्ट्रीय विमानतळ वाहतूक विश्लेषण संस्था OAGने जारी केलेल्या जगातील 25 विमानतळाच्या यादीत किती? तर 25 विमानतळाच्या यादीत इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ, आता हे कोठे आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी आहे. आणि या विमानतळाचा कितवा क्रमांक लागला? तर 24वा. कितव्या क्रमांकावर आहे? 24व्या क्रमांकावर आहे इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी दिल्ली. पुढचा 17वा प्रश्न आहे, जम्पिंग स्पायडरची नवीन प्रजाती कोठे आढळली आहे? तर पर्याय क तमिळनाडू. तमिळनाडू या राज्यामध्ये जम्पिंग स्पायडरची नवीन प्रजाती ही आढळली आहे. राजधानी आहे तमिळनाडूची चेन्नई. मुख्यमंत्री आहेत MK Stalin. 18वा प्रश्न आहे, नोव्हेंबरमध्ये पहिली जागतिक सहकारी परिषद कोठे आयोजित केली जाणार आहे? योग्य उत्तर पर्याय ड मुंबई. मुंबई या ठिकाणी पहिली जागतिक सहकारी परिषद नोव्हेंबरमध्ये ही मुंबई या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. 19वा प्रश्न आहे, कुंभलगड वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यातील 6वे व्याघ्र प्रकल्प होणार आहे? तर ते होणार आहे पर्याय ब राजस्थान.
राजस्थान राज्यातील सहावे व्याघ्र प्रकल्प आता कोणते होणार आहे? तर कुंभलगड वन्यजीव अभयारण्य हे राजस्थान राज्यातील सहावे व्याघ्र प्रकल्प होणार आहे. आता थोड्या दिवसात याची घोषणा होईल आणि सहावे व्याघ्र प्रकल्प हे राजस्थानमधील बनेल. आतापर्यंत किती आहेत? तर 5 आहेत. सहावे होणार आहे कुंभलगड वन्यजीव अभयारण्य. जे काही 5 राजस्थानमधील व्याघ्र प्रकल्प आहेत बघा, ती आपण इथे नावे पाहूया. तर एक आहे सरिस्का, दुसरं रणबंभोर, त्यानंतर मुकुंदरा हिल्स, त्यानंतर रामगड तिसघारी व ढोलपूर करौली आणि सहावे होणार आहे कुंभलगड. त्यानंतर राजस्थानचे नवे राज्यपाल कोण बनले आहेत बघा, नवे राज्यपाल तर हरिभाऊ बागडे. हरिभाऊ बागडे हे महाराष्ट्राचे आहेत बघा आणि तेच राजस्थान राज्याचे सध्या राज्यपाल बनलेले आहेत. मुख्यमंत्री कोण आहेत? भजनलाल शर्मा. राजधानी काय आहे? तर जयपूर आहे राजस्थान, सॉरी राजधानी. पुढचा 20वा प्रश्न आहे, नॅशनल फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार कोणत्या क्षेत्रातील राष्ट्रीय पुरस्कार आहे? तर तो आहे पर्याय ड नर्सिंग. नर्सिंग या क्षेत्रातील राष्ट्रीय पुरस्कार आहे नॅशनल फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार. आणि नुकतंच भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 15 परिचारिकांना नॅशनल फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार हा प्रदान केला आहे. किती तर 15. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. आता हा जो काही राष्ट्रीय पुरस्कार आहे बघा नॅशनल फ्लोरेन्स नायटिंगेल, तर हा या पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? तर 1973 पासून हा पुरस्कार देण्यास सुरुवात झाली. स्थापना झाली होती 1973 साली. आणि आता किती जणांना प्रदान करण्यात आले? तर 15 जणांना प्रदान करण्यात आले. कोणी प्रदान केला? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी. 21वा प्रश्न आहे, कोणत्या देशाने चामरान 1 नावाच्या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केले? तर पर्याय अ इराण. इराण देशाच्या चामरान 1 नावाच्या उपग्रहाने यशस्वी प्रक्षेपण केलेले आहे. 22वा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवीन 6 वंदे भारत रेल्वेचे उद्घाटन कोठून केले? तर पर्याय क रांची. रांची या ठिकाणाहून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवीन 6 वंदे भारत रेल्वेचे उद्घाटन केलेले आहे. 23वा प्रश्न आहे, भालाफेक स्पर्धा डायमंड लीग 2024 मध्ये अंतिम फेरी कोठे पार पडली? तर ती पार पडली होती पर्याय अ ब्रुसेल्स या ठिकाणी. भालाफेक स्पर्धा डायमंड लीग 2024 ची अंतिम फेरी ही ब्रुसेल्स या ठिकाणी पार पडली आणि त्यावेळी नीरज चोप्रा, भारताचा गोल्डन बॉय नीरज चोप्रा याने कोणते पदक पटकावले किंवा कुठल्या क्रमांकावर राहिले? तर रौप्य पदक पटकावत दुसऱ्या स्थानावर राहिले बघा, दुसऱ्या स्थानावर. किती मीटरचा थ्रो फेकला? तर 87.86 मीटर.
87.86 मीटर थ्रो फेकत नीरज चोप्रा डायमंड लीग जी काही ब्रुसेल्स या ठिकाणी पार पडली तर त्या लीगमध्ये दुसऱ्या क्रमांकावर राहिला. पहिला क्रमांक कोणी पटकावला तर अँडरसन पीटर्स. अँडरसन पीटर्स याने 87.87 मीटर थ्रो फेकत पहिले पदक पटकावले किंवा पहिल्या क्रमांकावर राहिलेले आहे. फक्त नीरज चोप्राला 0.01 मीटर एवढंच बघा थ्रो कमी पडला, नाहीतर पहिला क्रमांक सुवर्ण पदक पटकावले असते नीरज चोप्राने. 24वा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे, अफगाणिस्तान आणि न्यूझीलंड यांच्यात कोणत्या ठिकाणी आयोजित कसोटी सामना क्रिकेटच्या इतिहासात एकही चेंडू न टाकता रद्द झाला आहे? तर पर्याय क ग्रेटर नोएडा, उत्तर प्रदेश या राज्यातील स्टेडियम आहे बघा. आणि याच ठिकाणी अफगाणिस्तान आणि न्यूझीलंड यांच्यात कसोटीचा सामना हा रंगणार होता, परंतु त्या ठिकाणी एकही चेंडू न टाकता म्हणजेच एकही चेंडू टाकला नाही, परंतु तो सामना रद्द झाला आहे. आणि यासाठी बघा ICC कदाचित बॅनही टाकू शकते ग्रेटर नोएडा या स्टेडियमवर. अजून कुठली अपडेट आली नाही, परंतु टाकू शकते अशी चर्चा आहे. आणि एकही न चेंडू टाकता बघा हा सामना रद्द झाला आहे. सामना कोणाचा होता? अफगाणिस्तान आणि न्यूझीलंड या दोन संघात. कोणत्या ठिकाणी आयोजित होता तर ग्रेटर नोएडा, उत्तर प्रदेश राज्यातील स्टेडियममध्ये. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 24 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.